नमस्कार मैत्रिणींनो, सर्वप्रथम माझ्या सर्व यूट्यूब फॅमिलीला श्री स्वामी समर्थ. तर आता 4 ते 5 दिवस झाले व्हिडिओ टाकणंच झाले नाही, काही ना काही कारणं निघत होते आणि व्हिडिओ अपलोड होतच नव्हता. पण आज तर मी सकाळीच ठरवलं की आज आपण एक तरी व्हिडिओ छोटा का होईना पण आज अपलोड करूच. त्यासाठी मी सगळ्यात आधी सकाळी उठून सगळी कामं आवरून घेतली आणि आज जास्त काही नाही, फक्त मी एक पालकाची डाळभाजीचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला आहे. म्हणजे आमच्याकडे विदर्भात पालकाची डाळभाजी ही खूप प्रसिद्ध आहे आणि ती खूप छान पद्धतीने केली जाते आणि त्याची चवसुद्धा अगदी अप्रतिम अशी लागते. तर मी थोड्याच वेळात आज तुमच्यासोबत पालकाची डाळभाजी आणि आजचा केलेला स्वयंपाक, देवाला दाखवलेला नैवेद्य ह्या सगळ्या गोष्टी शेअर करणार आहे. तर आपला व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आणि मैत्रिणींनो, मी माझी व्हिडिओ एडिटिंग आणि अपलोड करण्याचं काम या कॉम्प्युटरवर करत असते. तर असं हा माझा सेटअप आहे, अगदी छोटासाच आहे. जशी जशी आपली यूट्यूब फॅमिली वाढेल तसं तसं आपल्या सेटअपमध्ये थोडंसं इम्प्रूव्हमेंट होईल आणि नक्कीच आपली यूट्यूब फॅमिली लवकरात लवकरच 100K होईल असं मला तरी वाटते. तर तुम्हाला काय वाटते कमेंट करून नक्की कळवा आणि आपल्याला तुम्हाला कसे व्हिडिओ बघायचे ते सुद्धा कळवा आणि कुठल्या नवीन नवीन रेसिपी बघायच्या असल्या ते सुद्धा तुम्ही कमेंटद्वारे नक्कीच कळवा. श्री स्वामी समर्थ. तर आज मी पालकाची डाळभाजी करणार आहे. पालकाची डाळभाजी करण्यासाठी एक वाटी तुरीची डाळ आणि त्यात थोडेसे शेंगदाणे टाकलेत मी आणि ते स्वच्छ 2 पाण्यांनी असं धुवून घेतलेलं आहे. म्हणजे डाळीला काही पावडर वगैरे लागलेली असले तर तीही निघून जाते आणि आपली डाळ स्वच्छ धुतल्या जाते. त्यानंतर 8 ते 10 एवढ्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्याचे मोठे मोठे कापच आपण कट करून घ्यायचे किंवा तुमच्याकडे लहान मुलं असले तर तुम्ही अख्खी मिरची टाका, म्हणजे ती शिजल्यानंतर तुम्हाला बाजूला काढून ठेवता येईल आणि डाळभाजी खाता येईल. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घेतली आहे, ती कट करून घेतली आणि साधारण मध्यम आकाराचे 2 टोमॅटो घेतलेले आहेत. तर पालकाची डाळभाजी करण्यासाठी टोमॅटो म्हणजे आवर्जून टाका, त्यामुळे पालकाच्या डाळभाजीला छान चव येते. 2 टोमॅटो मी कट करून घेतले, हेही असे ओबडधोबड कट करून घ्यायचे. त्यानंतर कारण की हे मिक्स आपल्याला सगळं शिजवूनच घ्यायचं आहे आणि त्यानंतर ते फिरवून घ्यायचे आहे, त्यामुळे ते सगळे एकजीवच होणार आहे. हे सगळ्यात आधी कुकरमध्ये टाकून घेतलं, धुवून घेतलेली डाळ आपल्या कुकरमध्ये टाकून घेतली आणि मी साधारण एक मध्यम आकाराची पालकाची गड्डी घेतली होती, ती स्वच्छ 2 पाण्यांनी अशी धुवून घेतली. सध्या पालक खूप खराब येतोय, त्यामुळे व्यवस्थित निवडून आणि धुवूनच पालक वापरा आणि पालक चिरण्याच्या आधी धुवून घ्या, म्हणजे त्यातलं व्हिटॅमिन निघून जाणार नाही. आणि जेवढा आपण पालक घेतला आहे त्यासाठी आपल्याला साधारणपणे 4 वाट्या एवढं पाणी लागणार आहे. तर आपल्याला जेवढी डाळभाजी करायची ते पाणी मी कुकरमध्ये आधीच टाकून घेते, म्हणजे ते छान शिजतं आणि त्यातले व्हिटॅमिन त्यातच राहतात. आपण वरतून पाणी आपल्याला टाकण्याची अजिबात गरज पडत नाही. त्यानंतर एकीकडे मी भाताचा कुकर देखील लावून घेते. हे छान इंद्रायणी तांदूळ आहे, तर याचा भात खूप छान लागतो. त्यानंतर मी पालकाची डाळभाजी शिजवून घेतली. पालकाची डाळभाजी शिजायला मला 3 ते 4 शिट्ट्या करून घ्याव्या लागल्या. ही ती आता छान मी घोटून घेते.
रवीच्या साहाय्याने छान पालकाची डाळभाजी घोटून घेत आहे. त्यानंतर एकीकडे पातेल्यात मी तेल गरम करायला ठेवलं आहे. हे साधारण अर्धी वाटी एवढं तेल आहे. पालकाची डाळभाजी करण्यासाठी आपल्याला खूप कमी प्रमाणात तेल असं लागतं. त्यानंतर मी पोलपाटावर लसूण, अद्रक आणि जिरं घेतलेलं आहे, ते छान बारीक वाटून घेते. याऐवजी तुम्ही खलबत्त्यातसुद्धा हे कुटून घेऊ शकता. मी हे पोलपाटावरच नेहमी वाटून घेत असते. छान वाटलं जातं, एकजीव होतं आणि तोपर्यंत आपलं तेलही गरम झालेलं आहे. तेलात थोडीशी मोहरी टाकायची आणि वाटून घेतलेलं लसण, अद्रक आणि जिऱ्याचं वाटण यात आपण पूर्णपणे टाकून घ्यायचं. या भाजीला कांदा मी टाकत नसते, तुम्हाला वाटत असलं तर तुम्ही टाकू शकता, पण या भाजीत कांदा टाकला तर तो थोडासा चिकट लागतो, त्यामुळे फक्त लसण अद्रकची पेस्ट जर याच्यात टाकली तर भाजी खूप छान होते. तर भाजीला छान रंग येण्यासाठी मी त्यात थोडंसं लाल मिरची पावडर, थोडासा मसाला, थोडेसे धने जिरे पूड आणि अर्धा चमचा एवढी हळद टाकलेली आहे आणि थोड्याशा लाल मिरचीचे तुकडे टाकून घेतलेले आहेत. यात थोडासा तुम्ही हिंगसुद्धा टाकू शकता. आज मी हिंग टाकायची विसरली होती. त्यानंतर शिजवून घेतलेली पालकाची डाळ भाजी पूर्ण आपण यात टाकून घ्यायची आहे आणि चवीनुसार मीठ ॲड करायचं आणि पालकाची डाळ भाजी छान 10 ते 15 मिनटं अशी मध्यम गॅसवर शिजवून घ्यायची, म्हणजे आपल्या भाजीला छान तवंग येतो आणि चवसुद्धा भाजीची खूप अप्रतिम अशी लागते. पालकाच्या डाळ भाजीसोबत मी थोडासा आसटच असा भात करत असते, कारण की त्या डाळभाजी आपण जेव्हा मिक्स करतो तेव्हा ते भातात ती छान मिक्स होते आणि चवीलासुद्धा अगदी अप्रतिम असा तो लागतो. त्यानंतर मी सगळ्यात आधी देवाला नैवेद्य दाखवून घेत आहे. त्यासाठी मी छान थोडंसं लिंबाची एक फोड, काकडी, कांदा, पालकाची डाळभाजी, भात आणि पोळ्यांसाठी म्हणजे आपण जेव्हा आपण देवाला नैवेद्य दाखवतो तेव्हा एका पोळीचं न दाखवता आपल्याला 2 पोळ्या घ्यायच्या असतात. तर अशा पद्धतीने मी ताट वाढून घेतलं, मस्त तुपाची धार टाकली आणि देवाला नैवेद्य दाखवून घेतला. सगळ्यात आधी स्वयंपाक झाल्यावर आपण देवाला नैवेद्य दाखवून मगच जेवण करत असतो. तर अशा पद्धतीनं आज मी पालकाची डाळ भाजी, भात आणि पोळीचा स्वयंपाक केला होता.
तर आज केलेली मी पालकाची डाळ भाजी रेसिपी अगदी साधी सोपी आणि खूपच छान आहे, म्हणजे अशी चविष्ट होणारी ही रेसिपी आहे. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि जर तुम्हाला ही रेसिपी थोडी जरी आवडली तरी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, कमेंट करून कळवा की तुम्हाला पुढची कुठली रेसिपी बघायची आहे. रेसिपी बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद.